रोज रात्री ठरवता की सकाळी लवकर उठायचं आहे, रोज रात्री ठरवता की सकाळी जी तुमची काही कामं असतील, जी सकाळी उठून करायची सारखी तुमची जी काही कामं असतील ती करायची आहे, सकाळी उठायचं आहे, रोज ठरवता. बट रोज सकाळ झाली का थोड्याशा झोपेसाठी, अजून थोडा वेळ झोपण्यासाठी स्वतःलाच काही ना काहीतरी कारणं देत बसता. तुमचं पक्कं तर असतं सकाळी उठायचं आहे, तुम्ही ठरवता, विचार करता, पण कृतीत मात्र ते घेत नाही. आता तुम्ही सकाळी उठून ॲक्च्युली काय करणार आहात हेच तुम्हाला माहीत नसतं. तुम्ही सांगा बरं, तुम्ही 2-3 अलार्म तुम्ही का लावता? कारण की तुम्हाला माहिती आहे तुम्ही सकाळी उठूच शकणार नाही, मग डिस्टर्बन्ससाठी तुम्ही 2-3 अलार्म लावता, पण तेही तुम्ही बंद करून झोपता. ॲक्च्युली तुम्हाला तुमचं ध्येयच नाही आहे, सकाळी उठून तुम्ही काय करणार आहात या बाबतीत तुम्हाला माहितीच नाही आहे. तर किंवा माहिती जरी असलं, काही कामं जरी असली तरी पण तुम्ही तेवढे पक्के नाही आहेत किंवा तुम्हाला एक टार्गेट नाही आहे सकाळी उठून तुम्हाला काहीतरी काम करायचं आहे. त्यामुळे आधी तुम्ही स्वतःला एक टार्गेट द्या, एक टास्क द्या. आता सांगा बरं, जर पिकनिक असेल, आपली पिकनिक असते किंवा फारच महत्त्वाची ऑफिसची मीटिंग असेल किंवा एनी अदर तुमचं जे काही महत्त्वाचं अगदी इम्पॉर्टंट वर्क आहे जे उद्याच होणार आहे, सो त्यासाठी आपण पिकनिक असेल तर त्यासाठी आपण एका अलार्ममध्येच उठतो. त्याच्यासाठी आपल्याला सतत कोणी उठवायची पण गरज लागत नाही, कारण की आपल्याला एक टार्गेट आहे, एक टास्क आहे की आपल्याला सकाळी उठून एक आवरायचं आहे, जे काय आहे, पिकनिक असेल तर पिकनिकला जायचं आहे, मीटिंग असेल तर मीटिंगसाठी लवकर उठून आवरायचं आहे. बट इतर दिवशी तुमची जी कामं आहेत ना, म्हणजे फॉर एक्झाम्पल कोणाला वॉकला जायचं असेल किंवा कोणाला काही स्टडी करायचं असेल नॉर्मल, किंवा कोणाला जिमला जायचं असेल, अशी जी काही कामं आहेत ना ती आपण लिटरली म्हणजे एक हे म्हणून बघतो, म्हणजे त्याला एवढं महत्त्व देत नाही, एक टास्क म्हणून बघत नाही. त्याच्यामुळे आपण सकाळी लवकर उठूच शकतो. आता बघा ना, ज्या माणसाच्या लाईफमध्ये काहीतरी लक्षच नसेल, त्याचं काहीतरी गोलच नसेल, तर तो माणूस सकाळी उठून काय करणार आहे? सकाळी उठून तो त्याला ते काही करायचं नाही. अचिव्हमेंट, प्रत्येक गोष्टीला एक अचिव्हमेंट असते. कोणाला हेल्थच्या बाबतीत असते, कोणाला स्टडी असतो किंवा कोणाला इतर वर्क जे अचिव्हमेंट असते, ते जर कोणाला नसेलच किंवा त्या दृष्टिकोनातून जर तुम्ही बघितलंच नाही तर तुम्ही उठून काय करणार? त्यामुळे अशी व्यक्ती सकाळी उठूच शकत नाही. आता फॉर एक्झाम्पल देते, तुमच्याच बरोबरीचा तुमचं कोण पार्टनर असेल किंवा म्हणजे फ्रेंड असेल, आता समजा जिममध्ये तुम्ही जाताय, तुम्ही सोबत एकत्र एनरॉल केलं आणि तुम्ही जाताय येताय किंवा डिस्कंटिन्यूमध्ये करताय आणि तो मात्र रेग्युलरमध्ये येतोय, तर त्याच्यामध्ये काहीतरी तुम्हाला इम्प्रूव्हमेंट दिसेल जी तुमच्यात दिसणार नाही. मग तुमच्यात जेव्हा ती इम्प्रूव्हमेंट दिसणार नाही आणि त्याच्यात दिसेल तेव्हा तुम्ही जागे होता की अरे ह्यांनी केलेलं आहे, मी तर त्याच्यासोबत स्टार्ट केलेलं आहे, पण ह्याचं झालं माझं नाही झालं. कारण की तुमच्यात सातत्य नाही आहे, तुमच्यात एक लक्ष नाही आहे, तुमच्यात एक गोल नाही आहे. ते नसल्यामुळे तुम्ही हे अचिव्हमेंट करूच शकणार नाही.
बस करा कारणं देणं. तुम्हाला स्वतःला विचारा की तुम्हाला स्वतः काय इम्पॉर्टंट आहे, तुमच्या लाईफमध्ये तुमचं इम्पॉर्टन्स तुम्ही कशा कशाला देतात, याची अक्षरशः एक लिस्ट बनवा, ते लिहून काढा. आणि अशीही माणसं काही आहेत जी प्रॉपर सकाळी उठून जी काही काम, कुठली स्पेसिफिक कामं मला इथे मेन्शन करायची नाहीत, पण जी काही तुमची रेग्युलर कामं असतील ती करतात. कोण स्टडी करतो, कोण हेल्थ बघतो, कोण वॉकला जातं, ते त्यांच्या रुटीनमध्ये करतात. अशीही माणसं आहेत. मग तुम्ही का नाही? तुम्ही का कारणं देत बसतात? कारणं आता जेन्युइन कारणं असतात ती वेगळी असतात. मी म्हणणार नाही अगदी की जेन्युइन जी रिझन्स असतात ती रॉंग असतात, की काही जण म्हणतील की असतात आमची काही जेन्युइन रिझन्स, तो ते ठीक आहे. पण ॲक्च्युअल असे म्हणजे जेन्युइन कारण असणारे फार कमी आणि जे फालतूमध्ये कारणंच देत आहेत ती लोकं जास्त असतात. तर आता कारणं देणं आणि तुम्ही तुमचं एक लक्ष ठरवा, ते लिहून काढा तुम्हाला काय करायचं आहे. जेव्हा तुम्ही आदल्या त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, मेन म्हणजे तुम्हाला लवकर झोपावं लागेल. जेव्हा तुम्ही लवकर झोपता तेव्हा तुमची झोप पण चांगली होते आणि जेव्हा झोपायला जाता तेव्हा तुम्ही उद्या स्वतःला एक टास्क द्या की मला हे ही गोष्ट करायचीच आहे, काही झालं तरी. बघा तुम्ही जेव्हा जे ठरवता ना रात्री, ते दुसऱ्या दिवशी जर तुम्ही ते सत्यात कृतीमध्ये जर केलं ना तर तुम्हाला एक वेगळा आनंद मिळेल, एक वेगळं सॅटिस्फॅक्शन तुम्हाला स्वतःला मिळेल. त्यामुळे सकाळी लवकर जेव्हा अगदीच म्हणजे उठायलाच होत नाही आहे आणि काय प्रत्येकाला सकाळी असं होतं, पण तो तीच क्षण असते, तोच तो क्षण असतो. तो क्षण ब्रेक करून तुम्हाला तुमचं जे रात्री जे तुम्ही ठरवलेलं असतं ते तुमच्या ब्रेनला ॲटोमॅटिक क्लिक होणार. क्लिक झाल्यानंतर त्या पॉईंटलाच तुम्हाला उठायचं आहे लवकर आणि जे तुमची कामं आहे, जे तुम्ही ठरवलेलं आहे दिवसभराचं स्टार्टिंग सकाळ तुम्ही कशी करायचे ते तुम्ही सुरुवात करायची आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण अलार्म लावतो, ज्या व्यक्तीला उठायचं ॲक्च्युली तो अलार्म ऐकून तो व्यक्ती अजिबात उठत नाही, तो ढार झोपलेला असतो आणि त्याच्या बाजूला आजूबाजूचा व्यक्ती मात्र उठला जातो. त्यामुळे स्वतःला खरंच एक तुम्ही एक काहीतरी स्वतःला एक टास्क द्या, तुम्ही स्वतःला एक ठरवून घ्या की मला हे करायचं आहे, ते कसं करायचं, त्यासाठी काय नियोजन केलं पाहिजे, हे सगळं तुम्ही तुमच्या माइंडमध्ये ठरवून घ्या, ते लिहून घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही मूव्ह ऑन व्हा. जेव्हा तुम्ही तुमचं स्वतःचं काहीतरी लक्ष ठरवता ना तेव्हा तुम्हाला अति मोटिवेशनल ऑर मोटिवेशनलची गरजच लागत नाही. त्यामुळे ठरवा सकाळी लवकर, ज्यांना ज्यांना सकाळी लवकर उठणं होत नाही त्यांनी ठरवून घ्या की आपल्याला नेमकं कशासाठी उठायचं आहे. तुम्ही कारण जेव्हा शोधाल ना तेव्हा तुम्ही नक्कीच सकाळी लवकर उठू शकता. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून कळवा. कोण कोण सकाळी लवकर उठतं तेही कळवा. जर कोण उठत नसेल तर हा व्हिडिओ बघून कोण उठणार आहे, तुम्ही तुमचे टास्क लिहून काढा, तुम्हाला तुमचे जे काही कामं असतील, वर्क असतील ते लिहून काढा आणि मग उठा. तुम्ही नक्कीच उठले जाल सकाळी आणि तुमची जी काही कामं असतील ती एकदम छान पद्धतीने होतील आणि एक एंड ऑफ the day तुम्हाला एक सॅटिस्फॅक्शन मिळणार आहे, जे तुम्हाला नक्कीच मिळणार. मिळाल्यानंतर मला नक्कीच कमेंट करा, कारण की मला गॅरंटी आहे जेव्हा तुम्ही तुमचं सकाळची कामं जी काही ठरवलेली असते तेव्हा करता, तुम्हाला सॅटिस्फॅक्शन हे नक्कीच मिळतं.
सो व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि अजूनही कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.